मित्रांनो नमस्कार. आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या आपल्या व्हिडिओची सुरुवात करतो. मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे की लाईफमध्ये आपण ज्यावेळेस शेअर मार्केटमध्ये काम करत असतो त्यावेळेस आपण ट्रेडिंगनी सुरुवात केली पाहिजे का इन्व्हेस्टमेंटनी सुरुवात केली पाहिजे. टाईम आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, नवीन लोकांसाठी सांगतो, लगेच आपला भारती शेअर मार्केट मराठी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर मार्केटच्या नवीन नवीन गोष्टी तुम्हाला ह्या चॅनलवरती शिकायला मिळतील. आपल्या जवळच्या नातेवाईकांना आणि मित्रांना देखील मित्रांनो आपला हा चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. तर मित्रांनो, आपण बघतो की 2020 नंतर ज्यावेळेस कोविड आला त्याच्यानंतर बरेच लोक म्हणजे भारतामध्ये जवळपास 7 ते 8 कोटी डीमॅट अकाउंट नवीन ओपन झाले एवढ्या मागच्या 3-4 वर्षात. म्हणजे मागच्या 50 वर्षामध्ये जेवढं डीमॅट अकाउंट नव्हते तेवढे मागच्या 4 वर्षामध्ये मित्रांनो डीमॅट अकाउंट ओपन झाले. पण बऱ्याच लोकांनी काय केलं, डायरेक्ट सुरुवात केली ट्रेडिंगपासून, मग ऑप्शन ट्रेडिंगपासून सुरुवात केली. आणि मित्रांनो, ट्रेडिंगचं एक सत्य तुम्हाला सांगतो, एक प्रॅक्टिकल ट्रूथ तुम्हाला सांगतो. जे लोक नवीन आहेत किंवा नव्याने सुरुवात केलेली आहे ट्रेडर, जे लोक ट्रेडिंगमध्ये लॉसमध्ये आहेत, की मित्रांनो ट्रेडिंगमध्ये 90% लोक लॉस करतात, हे तुम्ही लिहून घ्या. तुम्ही कितीही हुशार झाला किंवा तुम्ही कितीही काय झालं तरी तुम्हाला ट्रेडिंगमध्ये 10% लोक पैसे कमवणार, 90% लोक मित्रांनो ट्रेडिंगमध्ये लॉस करतात. मग आपण काय केलं पाहिजे, तर आपण केलं पाहिजे इन्व्हेस्टमेंट, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट. मग ट्रेडिंग करायचंच नाही का, तर हा तुम्ही ट्रेडिंग करा, पण किती करा, 80-20 रूल लक्षात ठेवा. 80% अमाऊंट तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करा आणि 20% अमाऊंटवरती तुम्ही शॉर्ट टर्म ट्रेडिंग करायला हरकत नाही. पण बरीच लोकं काय करतात, माझ्याकडे एक परवा दिवशी एक व्यक्ती भेटायला आला आणि ठीक आहे म्हटलं चल काय अडचण नाही, त्याला मी एक 5 मिनिटाचा वेळ दिला, खूप त्याने मला हे केलं, रिक्वेस्ट केली. आणि त्याने मला सांगितलं की त्याचं एक पुण्याजवळ एक छोटं केडगाव म्हणून गाव आहे, तिथं त्याचं टॅली कम्प्युटर कोर्सेस आहेत, आपले MSCITचे कोर्सेस त्याची वाईफ घेते, तो सुद्धा चांगले MSCITचे कोर्सेस घेत होता. पण असंच ऑनलाईन व्हिडिओ पाहिली, ऑप्शन ट्रेडिंगलाच त्यांनी डायरेक्ट सुरुवात केली, काही कुठं काय शिकला नाही काय नाही, आणि सुरुवातीला स्वतःकडचे 15 लाख रुपये त्यांनी लॉस केले. त्याच्यानंतर सासू सासऱ्यांकडनं त्यांनी 10 लाख रुपये घेतले, ते लॉस केले. त्याच्यानंतर मित्रांकडनं पैसे घेतले. म्हटलं बाबा तुला इन्कम किती आहे महिन्याचा? म्हटलं सर 50-60 हजार रुपये मिळतात कम्प्युटरच्या ह्याच्यातून, बायको कमवते, आम्ही दोघे एकत्र व्यवसाय करायचो, आणि सर मी 2 कोटी रुपये लॉस करून ठेवलाय लोकांकडनं घेऊन. अरे म्हटलं बाबा तू हेच जर गोष्ट जर तू 15-20 लाख रुपये लॉस केल्यानंतर जर विचारायला असता तर तिथं मला सांगून काहीतरी, तिथं मला काहीतरी सोल्युशन करता आलं असतं. आता तू 2 कोटीचा लॉस करून बसला, आता मी काय सांगणार तुला, काय करू आता मी? म्हणजे अशा गोष्टी लोकांना वाईट वाटतं अशा गोष्टी ऐकल्यानंतर मित्रांनो. त्याच्यामुळे माझं रिक्वेस्ट आहे तुम्हाला, विनंती आहे नवीन लोकांना की घाई गडबड करू नका. दोन पैसे 1-2 ट्रेडमध्ये पैसे मिळाले की आपल्याला वाटतं मी आता दर महिन्याला ट्रेडिंगमधून चांगले लाखो कमवेल, करोडो कमवेल. मित्रांनो हे स्वप्न म्हणजे चुकीच्या गोष्टींच्या काय म्हणतात, चुकीच्या अपेक्षा ठेवू नका मार्केटकडनं. तुम्ही अपेक्षा योग्य ठेवल्या तर तुमचा अपेक्षा भंग मित्रांनो होणार नाही. म्हणून मला सांगायचं आहे की जास्तीत जास्त लोक, जे लोक व्यवसायामध्ये आहेत किंवा ज्या लोकांचा ऑलरेडी बिझनेस चालू आहे किंवा ज्यांचा ऑलरेडी जॉब चालू आहे, अशा लोकांनी long term investment SIP केलेली खूप चांगलं. पोझिशनल इन्व्हेस्टमेंट करा तुम्ही. आज शेअर घेतला, 2-4 महिन्यांनी तुम्ही विकला, पोझिशनल ट्रेडिंग करा किंवा तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करा, पण इंट्राडे आणि ऑप्शन मित्रांनो तुम्ही करू नका, अशी मला नवीन लोकांना विनंती आहे. कारण त्याच्यामध्ये तुम्हाला खूप सेटअप, स्ट्रॅटजीज, प्रोफेशनल अप्रोच ह्या सगळ्या गोष्टी, डिसिप्लिन ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायला, तुम्हाला समजायला मित्रांनो वेळ लागणार आहे.
आणि आपला जर जॉब चालू असेल, इन्कम चालू असेल, आपला बिझनेस चालू असेल, तर आपण SIPच्या माध्यमातून, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून जर शेअर मार्केट करायला सुरुवात केली, आपण जर शिकून व्यवस्थित काम केलं तर मित्रांनो शेअर मार्केटसारखी पॉवर दुसऱ्या कुठल्याच सेक्टरमध्ये किंवा दुसऱ्या कुठल्याच इन्व्हेस्टमेंटमध्ये नाही आहे. पण ह्याला आपल्याला काय करावं लागेल, योग्य पद्धतीने आपल्याला त्याचा वापर करावा लागेल. त्या शस्त्र बघा, आपल्या हातात शस्त्र दिलेलं आहे, पण त्याचा योग्य वापर करता आला पाहिजे, हे लक्षात ठेवा. शस्त्र चुकीचा पण वापर करता येतो शस्त्राचा आणि योग्य पण करता येतो. तर शेअर मार्केट एक शस्त्र आहे, तुमच्या हातामध्ये एक पॉवरफुल एक वेपन आहे. पण तुम्ही जर त्याचा योग्य डायरेक्शननी, योग्य पद्धतीने जर तुम्ही उपयोग केला तर तुम्ही स्वतःच्या जीवनामध्ये आणि लोकांच्या जीवनामध्ये खूप चांगला बदल घडवून आणू शकता. बघा, तुम्ही कुठल्याही 3 वर्षाचं शेअर मार्केटचं ॲव्हरेज काढा, मार्केट कधीच निगेटिव्ह नाही आहे. तुम्ही मार्केट किती 50-50 60-60% हिस्ट्रीमध्ये मार्केट पडलेले आहे, पण परत 2-2.5 वर्षामध्ये, 1.5 वर्षामध्ये मार्केटने लगेच नवीन हायब्रेक केलेला आहे पाठीमागचा. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा तुम्ही. तर तुम्ही 3 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष असं जर तुमचा लॉंग टर्म व्ह्यू असेल तर शेअर मार्केट हे खूप पॉवरफुल इन्व्हेस्टमेंट मित्रांनो तुमच्यासाठी होणार आहे. आणि तुम्हाला जर या सगळ्या गोष्टी व्यवस्थित शिकायच्या असतील, प्रॉपर प्रोफेशनली शिकायच्या असतील, तुम्हाला ट्रेडिंग, इन्व्हेस्टमेंट आणि ह्या सगळ्या गोष्टी स्वतःच्या हाताने ट्रेडिंग, स्वतःच्या हाताने इन्व्हेस्टमेंट, रिसर्च ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला करायच्या असतील तर तुम्ही आपला 3 महिन्यांचा आपला ऑनलाईन कोर्स आहे master in trading and investment नावाचा, तर तुम्ही ह्या कोर्सला मित्रांनो ॲडमिशन घेऊ शकता. ॲडमिशन घेण्यासाठी आपल्या व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे किंवा 7057101010 भारती शेअर मार्केट नावाने 7057101010 हा नंबर सेव्ह करा, त्या नंबरला कॉल करा. ज्यांना बिझनेसमध्ये यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे शेअर मार्केटच्या सेक्टरमध्ये, अशा लोकांनी आपली भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊन तुम्ही आपलं शेअर मार्केट एज्युकेशनचं हे आर्थिक साक्षरतेचं काम लोकांच्या कानाकोपऱ्यापर्यंत मित्रांनो भारती शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊन पोहोचू शकता. आणि आणखीन आनंदाची बातमी म्हणजे मित्रांनो आपलं भारती रिसॉर्ट पुण्याजवळ उरळी कांचन येथे आपलं मित्रांनो भारती रिसॉर्ट आहे. तेथे day picnic, evening picnic, night camping, adventure tent activities, suite rooms, bungalow rooms, म्हणजे अशा खूप साऱ्या गोष्टी मित्रांनो आपल्या तिथे ॲडव्हेंचर पार्क ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, अम्युजमेंट पार्क आहे. तर एकदा पुण्यामध्ये भारती रिसॉर्टला नक्की व्हिजिट करा. आणि मित्रांनो मी एक तुमच्यासाठी एक खूप छान कोर्स लॉन्च केलेला आहे, सक्सेस सिक्रेट म्हणून, यशाचे रहस्य, success secret in business and life, म्हणजे आयुष्यामध्ये आणि व्यवसायामधील जीवनाचे रहस्य, जीवनातील यशाचे रहस्य असा हा मित्रांनो कोर्स आहे. ह्या कोर्समध्ये one day residential training program असेल आपला, हा भारती रिसॉर्टला, आपला हा आपल्याच रिसॉर्टला मित्रांनो हा प्रोग्राम असेल, वन डे सेशन असेल. पुढच्या गुरुवारी त्याची बॅच सुरू होतीये, पुढच्या गुरुवारी संध्याकाळी 5 वाजता चेक इन असेल आणि नेक्स्ट डे शुक्रवारी संध्याकाळी 6 वाजता मित्रांनो तुमचं चेकआउट असेल. त्याच्यामध्ये तुम्ही मला समोरासमोर भेटू शकता. माझ्या लाईफमध्ये मी कसा नेक्स्ट लेवलला मित्रांनो गेलो, कुठले प्रॉब्लेम मला लाईफमध्ये आले, मी पूर्ण स्टोरी आणि त्याच्या मागचे टेक्निक, स्ट्रॅटजीज मी काय काय यूज केला, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला वन डे सेशनमध्ये आपल्या सक्सेस सिक्रेट ह्या कोर्समध्ये मित्रांनो आपल्या भारतीय रिसॉर्टला मी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकवणार आहे. तर एकदा प्रत्येकाने आपला सक्सेस सिक्रेट नावाचा वन डे कोर्स नक्की आवर्जून मित्रांनो तुम्ही अटेंड करा. त्याची सुद्धा लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या कोर्समध्ये तुम्हाला मला समोरासमोर भेटता येईल आणि आपल्याला खूप साऱ्या डिस्कस गोष्टी मित्रांनो करता येतील. पुन्हा भेटू मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि 7057101010 या नंबरवरती कॉल करा. Thank you.